नमस्कार, मी शब्दयोद्धा कोमल. तारीख चौदा जुलै दोन हजार पंचवीस. एक महिला स्वतःला कडब्याच्या गंजीत पेटवून घेते. आपल्या पत्नीने स्वतःला कडब्याच्या गंजीत पेटवून घेतलं हे ऐकून नवरा हादरला. कडब्याच्या गंजीतून अक्षरशः कोळसा झालेल्या महिलेचा मृतदेह काढण्यात येतो. तो मृतदेह नेमका कुणाचा आहे हेही कळत नाही, पण महिलेच्या मृतदेहाजवळ पडलेला मोबाईलच तिचं आयडेंटिटी कार्ड ठरतं. मोबाईल पाहूनच ही आपली पत्नी किरण आहे हे तिच्या नवऱ्याला कळून चुकतं. ही हत्या आहे, आत्महत्या आहे की मग घातपात आहे, अशा असंख्य प्रश्नांचं मोहोळ किरणच्या मृतदेहासोबत उठतं. महिलेच्या वडिलांनाही यात काहीतरी काळं बेरं असल्याचा संशय येतो. अशातच पोलीस तपास सुरू होतो, ज्यात डोळ्यांवर विश्वास न बसणारं एक भयंकर सत्य समोर येतं. ज्या महिलेचा कडब्याच्या गंजीत जळून मृत्यू झाला होता तीच महिला तिच्या मृत्यूच्या दोन दिवसानंतर पोलिसांशी व्हिडिओ कॉलवर बोलते. विशेष म्हणजे पोलीस तिला तिच्या खुनाच्या आरोपात अटक करतात. पण असं कसं शक्य आहे बरं? कुटुंबाने आणि अख्ख्या गावाने ज्या महिलेला मृत मानलं तीच महिला नंतर जिवंत कशी निघाली? पोलिसांनी तिलाच का अटक केली? यामागे डोकं चक्रावून सोडणारी प्लॅनिंग दडली आहे. प्रेम, अनैतिक संबंध आणि त्यातून घडलेली हत्या या सगळ्यांचा छडा पोलिसांनी केवळ अठ्ठेचाळीस तासातच लावलाय. पण किरण जिवंत होती तर ती मृत महिला कोण होती? स्वतःच्या हत्येचा बनाव किरणने का रचला होता? या गुन्ह्यातला खरा मास्टरमाइंड कोण होता? याचा सविस्तर आढावा या व्हिडिओतून घेणार आहोत. मंडळी, घटना सोलापूरच्या मंगळवेढा तालुक्यातील पाटकळ गावातील आहे. याच गावात तेवीस वर्षांची किरण सावंत या नावाच्या महिलेची ही गोष्ट आहे. किरण विवाहित आहे. तिला दोन वर्षांची एक मुलगी सुद्धा आहे. तसं पाहायला गेलं तर सगळं काही ठीकच होतं. किरणचा संसार सुखात सुरू होता, पण त्यात किरणचं मन रमत नव्हतं, कारण किरणचं भलत्याच माणसात मन अडकलं होतं. किरणचं तिच्याच गावातल्या वीस वर्षांच्या निशांतवर प्रेम जडलं होतं. दोघांचे अनैतिक संबंध होते. किरणला निशांतसोबत संसार थाटायचा होता, पण मग आपली दोन वर्षांची मुलगी आणि पतीचं काय, हा मोठा प्रश्न होता. याशिवाय गावात बदनामी होईल ते वेगळं. याच विचारातून किरण आणि निशांतच्या डोक्यात एक भयंकर कट जन्माला आला. किरण निशांतसोबत कायमचं घर सोडून पळून जाण्याच्या तयारीत होती, पण मग आपण कधीतरी कुटुंबाच्या तावडीत सापडू अशी भीती तिला सतावत होती. अखेर किरणने यातून एक मार्ग काढला. तिने स्वतःच्या आत्महत्येचा बनाव रचायचा एक कट रचला. यासाठी किरण आणि निशांतला किरण सारखीच कदकाठी असणाऱ्या एका महिलेची गरज होती.
दोघांनी अशाच एका महिलेचा शोध सुरू केला. जवळपास आठ दिवसांच्या शोधानंतर किरण आणि तिच्या प्रियकराला एक गतिमंद महिला मिळाली. त्या निष्पाप महिलेचं मूल हरवलं होतं. तुझ्या मुलाला शोधून देतो असं सांगून निशांतने त्या महिलेला पाटकळ गावात आणलं आणि तिचा गळा दाबून खून केला. त्यानंतर त्या मतिमंद महिलेचा मृतदेह किरणच्या शेतातील कडब्याच्या गंजीत ठेवला आणि ती गंजी पेटवून देण्यात आली. तो मृतदेह किरणचा वाटावा म्हणून किरणने त्या महिलेच्या अंगावर आपला फोन ठेवला. गंजीत आग लागली हे पाहून एकच बोंबाबोंब सुरू झाली. घटनास्थळी कुटुंबातील लोक आणि गावकरी जमा झाले. लोकांना मृतदेहाजवळ किरणचा मोबाईल आढळला. यावरूनच तो मृतदेह किरणचा आहे आणि किरणने आत्महत्या केली असा समज पसरला. पण या घटनेचं बिंग कसं फुटलं माहितीये? किरणच्या वडिलांमुळे. या सगळ्यात किरणच्या वडिलांच्या मनात संशय निर्माण झाला. त्यामुळे त्यांनी घटनेची सखोल चौकशी करण्याची पोलिसांना विनंती केली. पोलिसांना मृतदेहाजवळ जो मोबाईल मिळाला होता तिथूनच त्यांनी तपासाला सुरुवात केली. पोलिसांनी किरणचे सी डी आर तपासले. त्यातूनच त्यांना किरण आणि निशांतच्या अनैतिक संबंधांबाबत कळालं. पोलिसांनी लागलीच निशांतला ताब्यात घेतलं. निशांतने सुरुवातीला पोलिसांना उडवाउडवीचे उत्तर दिले, पण पोलिसांनी काठ्या दाखवल्यावर सगळं सत्य बाहेर आलं. निशांतने पोलिसांजवळ हे कबूल केलं की हा सगळा कट किरण आणि मी रचला होता. किरण मेली नाहीये, ती जिवंत आहे. निशांतचा जबाब ऐकून पोलिसांच्या पायाखालची जमीनच सरकली. पोलिसांनी निशांतच्या मदतीने किरणला व्हिडिओ कॉल केला. व्हिडिओ कॉलवर धडधाकट किरणला पाहून अनेकांना आश्चर्याचा धक्काच बसला. किरण पोलिसांशी व्हिडिओ कॉलवर बोलत होती. तिने स्वतःच्या आत्महत्येचा केलेल्या बनावाचा भांडाफोड झाला होता. पोलिसांनी कराडमधून किरणला अटक केली. निशांत आणि किरणवर एका अज्ञात गतिमंद महिलेच्या खुनाचा गुन्हा दाखल केला. आता पोलिसांसमोर त्या निष्पाप गतिमंद महिलेची ओळख पटण्याचं आव्हान आहे. किरणला आपल्या पत्नीसोबत राहायचं नव्हतं हे ती तिच्या वडिलांना किंवा स्वतःच्या पतीला सुद्धा सांगू शकत होती. ती कायद्यानेही वेगळी होऊ शकत होती. पण तिने जो शॉर्टकट निवडला, एका निष्पाप महिलेचा स्वतःच्या स्वार्थापोटी बळी दिला. आता ना ती निशांतसोबत राहू शकते ना तिच्या दोन वर्षांच्या लेकीसोबत. किरणने निशांतवर प्रेम केलं. अनैतिक प्रेमाला मिळवायला तिने मार्गही अनैतिकच निवडला, जो तिला थेट तुरुंगात घेऊन गेलाय. किरण याबाबत कुणाशी बोलली असती, तिने समुपदेश घेतला असतं, योग्य माणसाचा सल्ला घेतला असता, तर कदाचित आज ती तुरुंगात नसती आणि एका निष्पाप गतिमंद महिलेचा जीव सुद्धा गेला नसता. मंडळी, तुम्हाला याबाबत काय वाटतं? कमेंट करून नक्की सांगा. धन्यवाद.